नवी मुंबईमध्ये एक प्रमोशनल रन आहे, पिंकथॉन आणि इन्व्हिन्सिबल वुमेन चा जो इव्हेंट आहे 15 डिसेंबरला, त्याचा आज प्रमोशनल इव्हेंट आहे आत्या मावशी रन. आणि ह्या इव्हेंटचा अर्थ असा आहे की आपण स्वतःच्या फिटनेससाठी आपण काम करतो, आपल्या स्वतःच्या हेल्थसाठी आपण काम करतो आणि करायला हवं. जर आपण करत नसाल तर आपल्याला करायला हवं. आणि त्याच्यानंतर आपण आपले जे फॅमिली मेंबर्स आहेत, आपली बहीण असेल, मुलगी असेल, आई असेल, मावशी असेल, आत्या असेल, त्यांना पण आपल्याला एनकरेज करायला पाहिजे की आपल्या फिटनेस बद्दल काहीतरी करा, आपल्या हेल्थ बद्दल काहीतरी करा. आणि ह्याच्यासाठी आम्ही आजचा इव्हेंट ऑर्गनाईज केलेला आहे. आणि महत्वाचं म्हणजे की 15 डिसेंबरला सगळ्यांनी येऊन मलाडमध्ये पिंकथॉनमध्ये भाग घ्यावा. आणि पिंकथॉनमध्ये 3 किलोमीटर पासून 100 किलोमीटर डिस्टन्स पर्यंत महिला धावणार आहेत. आणि मागच्या वर्षी सुद्धा धावले होते आणि जी सर्वात वयस्कर बाई होती, जी 100 किलोमीटर धावली, ती 67, म्हणजे 67 म्हणजे काय, 67 वर्षाची बाई 100 किलोमीटर धावली. तर हे पाहून तुम्ही 3 किलोमीटर किंवा 5 किलोमीटर सुद्धा धावू शकता, याची प्रेरणा तुम्हाला मिळू शकते. तर तिथे येऊन तुम्ही नुसतं भाग घ्या, तुम्ही पहा, मजा करा, धावा, झुंबा डान्स करा आणि आपलं फिटनेस आयुष्य सुरू.
मी सगळ्यांना रिक्वेस्ट करते, तुम्ही या, आमच्या सगळ्या धावा in Pinkathon and we will all have fun. Thank you. I would say that आप जो भी करना पसंद करते हैं वो कीजिए. अगर आपको लगता है कि आपको डांस अच्छा लगता है, आपको वॉकिंग करना अच्छा लगता है, आपको रनिंग करना अच्छा लगता है, वही कीजिए. जो आपके लिए खुशी लाती है जीवन में, आप वही कीजिए. लेकिन कम्युनिटी जो है वो बहुत महत्व रखता है, तो इसीलिए हमें ये कोशिश करना चाहिए कि जो भी है हमारे आजू बाजू, आसपास, हम सबको एक साथ रहना चाहिए फिट, क्योंकि अगर फैमिली में कोई फिट नहीं है, फैमिली में अगर कोई बीमार है, तो आपका भी मन खराब रहेगा. तो इसीलिए ये ध्यान में रखना चाहिए कि हम सब फिट है और सब स्वस्थ है. Thank you.
aajchiudyog nagri न्यूजला सबस्क्राईब, बेल आयकॉनला प्रेस करा, लाईक, कमेंट आणि शेअर करा.